विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती येथे पुनश्च एकदा आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि यावेळी आपण रक्तदान शिबिर, ब्लड डोनेशन कॅम्पला उपस्थित झालो आणि सर्वांच्या सहयोग सहकार्याने हा कॅम्प उत्तम पद्धतीने संपन्न झाला. भारतीय संविधान दिन, अमृत महोत्सवी वर्ष आणि विश्वरत्न भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आयोजित विविध उपक्रम आणि कार्यक्रमांच्या अनुषंगाने विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला करण्यात आले. आणि प्रसंगी सन्माननीय सुनील वारे साहेब, प्रादेशिक उपायुक्त, समाज कल्याण विभाग अमरावती, अमरावती जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त सन्माननीय राजेंद्र जाधवर सर, सन्माननीय श्री इंगळे सर, आशिष हाडके सर, शिवाजी मकर सर आणि सोबत शासकीय आणि बाह्य स्रोत स्टाफ व विद्यार्थी मित्र यांचा सहयोग आणि सहभाग, सहकार्य या कार्यक्रमाला लाभले, उपस्थिती लाभली. जिल्हा शासकीय रुग्णालय अमरावतीच्या रक्तपेढी विभागाद्वारे श्री मिलिंद तायडे, जनसंपर्क अधिकारी आणि त्यांच्या डॉक्टर आणि टीमच्या माध्यमातून हे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी श्री वारेसाहेब यांनी आपले मत व्यक्त केले.
वर्तमानपत्रामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये ब्लड डोनेशनचा तुटवडा किंवा रक्त गोठले अशा प्रकारच्या टायटलसह बातमी वाचली आणि त्या अनुषंगाने म्हणजे एक प्रकारचा ब्लडचा तुटवडाच आपल्या हेल्थ फील्डमध्ये इथे निर्माण झालेला होता. आणि आपलं सामाजिक न्याय विभागाचं जे वसतिगृह आहे त्यातील जे विद्यार्थी आहे ते राष्ट्रीय भावनेतून दरवर्षी ब्लड डोनेशन देतच असतात. तर यावेळेसचा तुटवडा लक्षात घेतात ने नेहमीची जी तारीख आहे सहा डिसेंबर, त्याऐवजी आपण हे तातडीने आधी कॅम्प घेऊन आपलं कर्तव्य पार पाडत आहोत. एक प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली आम्ही देतो आहोत आणि कर्तव्य भावना जी आहे भारताच्या प्रती ती सुद्धा आम्ही जागृत होतो आहोत. आमचे विद्यार्थी जागृत आहेत आणि जबाबदारीने आपलं काम पाडतात याचा आम्हाला खूप आनंद होतो आहे. आज या कॅम्पमध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना, आमच्या कर्मचाऱ्यांनी, ज्यांनी अधिकाऱ्यांनी ब्लड डोनेट केलेलं आहे त्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो आणि त्यांना पुन्हा शुभेच्छा देतो. सर्वांना या ब्लड डोनेशन कॅम्पच्या अनुषंगाने शुभेच्छा. धन्यवाद.
कितीदा ब्लड दिलं? तेरावी वेळ आहे ब्लड देण्याची अविनाशची आणि ब्लड दिल्यानंतर हेल्थ प्युरिफिकेशन होत राहतं. ब्लड कशासाठी देतो आपण? ब्लड दिल्यानंतर काय वाटतं?
सर, ब्लड हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. आपल्या शरीरामध्ये एखाद्याचा जीव वाचू शकतो. ब्लड देणं हे जरुरी आहे.
आणि ब्लड देण्यातून आपली हेल्थ वर त्याचा काय परिणाम होतो?
हेल्थवर सर, नवीन ब्लड म्हणजे जनरेट होते बॉडीमध्ये आणि चांगलं ब्लड आहे.
ब्लड ब्लड दिल्यानंतर कम्फर्टेबल वाटत आहे? All the best. यावेळी ब्लड डोनेशनचे महत्त्व विद्यार्थ्यांना आणि सर्व रक्तदात्यांना डॉक्टरांनी समजावून सांगितले. एक सुंदर असा कार्यक्रम संपन्न झाला. सर्व कर्मचारी, अधिकारी, बाह्यस्रोत, सर्व कर्मचारी, विद्यार्थी आणि जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या रक्तपेढीचे आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.